Welcome to my new blog. Me tattoo Chahawala, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा दिवस, आज रविवार आणि रविवार म्हटल्यावर सर्व पोरं मैदानात असतात आणि क्रिकेटचा महासंग्राम आपल्या गावामध्ये. तर आज आमची टीम फायनलला गेले, तर खरंच खूप बरं वाटतंय. एक गाव एक संघ वाघजाई सरंद आणि फायनलमध्ये प्रवेश केलाय. तसेच ऑपोजिट टीम जी काल फायनलला गेले, आगमन होते. सोमशेठ पण सोबत आहेत आणि श्रीराम माखजन म्हणजे आपली घरेलूच टीम आहे. मागजनमध्येच आपला व्यवसाय तुम्हाला माहिती आहे आणि इथेच आपली प्रॅक्टिस होते रोज. तर मागजनची पोरं सुद्धा आलेत. चला मग फायनल बघूया लवकरच. आमची पोरं सुद्धा जोशमध्ये आहेत आणि चिराग भाऊचा काही विषयच नाही. आज एक नंबर बॅटिंग केली सेमी फायनलला, तर आता फायनलमध्ये त्याची बॅटिंग बघणार आहोत. आणि आज गावाचं नाव मोठं केलं नाही आहे, एक गाव एक संघ वाघजाई सरंद. तसाच साहिल दादा सुद्धा आमच्या टीममधून खेळत होता आज. सर्वांचा सपोर्ट आहे आणि संघ पुढे गेलाय फायनलमध्ये. तर प्रणव, काय बोलू शकतो, आपला संघ आज फायनलमध्ये प्रवेश करतोय?
आज मस्त आनंद होतोय की आज आपला संघ फायनल मध्ये पोहोचलाय सरंद जाधववाडीतला.
नक्कीच नक्कीच. तर प्रत्येक खेळाडूला तू काय सांगू शकतोस?
काय नाही, चांगलं खेळा, मस्त खेळा, बस एवढं.
नक्कीच. तर तुला जरी बॅटिंग बॉलिंग दिली नाही तर तू नाराज होतोस की कसं काय?
काय, मस्त आनंदच असतो.
नक्कीच आनंदातच असणार, कारण क्रिकेट खेळत असताना जे 8 खेळाडू असतात त्यांना सपोर्ट करणं खूप महत्त्वाचं असतं. भले जरी आपल्याला बॅटिंग आणि बॉलिंग नाही भेटली तरी पण तसाच तू सपोर्ट करत असतोस. कॉंग्रॅच्युलेशन भावा.
Thanks.
पुढील वाटचालीसाठी प्रयत्न करत राहा भावानो.
thanks.
चला मग फायनल बघूया आता आपले सोमशेट. आम्ही सुद्धा क्रिकेटचं करिअर सोबत चालू केलं होतं. आम्हाला इथे खेळायला नाही
आपण आलेलो ना खेळायला.
असल्यामुळे. अरे आलो होतो, पण इथे त्याला दिवस किती झाले, किती वर्ष झाली बाबा. खरंच खूप मिस होते क्रिकेट आणि आता नाही खेळू शकत आहे आपण, कारण इथे वयोगट आहे 2006 पर्यंत मॅच येत आहे, आपण 2002 मधले, त्याच्यामुळे आपण खेळू शकत नाही. सोम, हे आपलं ग्राउंड आहे आणि इथेच आपली पोरं फायनलला गेले आणि याचा संघ सुद्धा श्रीराम माखजन फायनलला गेले. तुला कसं वाटतंय बाबा?
चांगला आनंद आहे आणि आपल्या दोन टीम पुढे गेल्या त्याचा भरपूर आनंद आहे.
नक्कीच नक्कीच. तर खेडेगावात हेच पाहायला भेटतं, एक समोर टीम असेल कोणतीही असेल पण सपोर्ट करणं खूप महत्त्वाचं असतं. तसंच सोमदादा बोलले जातात. हे कॅप्टन कोण आहे?
नैतिक.
चला. आपला संघ आता टॉस जिंकलाय आणि क्षेत्ररक्षण घेतलंय. तर फायनलचा सामना असणार आहे, एकदम चुरशीचा होणार आहे. श्रीराम माखजन वर्सेस वाघजाई सरंद. मॅच बघा भावानो, इंटरेस्टिंग होणार आहे मॅच.
पुढे.
लक्ष ठेव चिराग.
सोडू नको बॉल, लक्ष ठेव शेवटपर्यंत. शेवटपर्यंत बॉलवर लक्ष ठेव.
14 झालाय, 14 झालाय.
3 बॉल आहे. 14 20च्या वर नाही. 4 बॉल. हा, एक बॉल.
2 मिनिटं यार, 2 मिनिटं. गणपती बाप्पा. मस्त संघ जिंकलाय. आपला संघ आज विजय झालाय, खरंच मस्त वाटतंय. आणि चिराग भाऊ, खरंच आज चांगला दिवस आहे आपल्यासाठी. आज आम्ही फायनल मारले. आपल्या गावामध्ये टुर्नामेंट होत्या. सर्व प्लेअर चांगले खेळले आमचे गावचे. सार्थक बाब बॉलिंग खतरनाक, एक नंबर. या इकडे, चला घ्या ट्रॉफी. अभिनय बॉललास तरी चालेल थोडं.
तर आज संघ विजय झालाय आमचा वाघजाई सरंद. खरंच खूप भारी वाटतंय. मस्त वाटलं भावानो, आजचा दिवस पार्टी होणार.
tattoo स्लो घे ना, चिरागले होते जरा, व्हिडिओ करतोय. पाय लांब मध्ये बसतो.
एडिट करायचं रे मग नंतर शिव्या नको देऊ. आज आमचा संघ विजय झालाय, तर आई वाघजाई माते अशीच साथ दे आम्हाला, आमच्या संघाला यश मिळू दे आणि असाच संघ आमचा पुढे जाईल नक्कीच. तर एक गाव एक संघ वाघजाई सरंद आणि सर्व पोरांना जिथे जिथे मॅचला जातील तिथे तिथे सांभाळ आहे माझी. गणपती बाप्पा! तर आज वाघजाई सरंद आमचा संघ आहे, तर संघाचा विजय झालाय. आमच्या गावामध्येच टुर्नामेंट होत्या क्रिकेटच्या, तिथेच आपला विजय झालाय आज. तर सर्व पोरांनी सपोर्ट केला आपल्याला आणि आपला संघ मजबूत झालाय. तशीच आता युवा पिढी आहे, युवा पिढीला मार्गदर्शन देण्यासाठी आपले नवीन खेळाडू आता आहेतच, तसंच मी सुद्धा आहे. आता मला पण टाइम भेटत नाही कामातून, तर आज या पोरांसाठी आपला टाइम काढलाय मी. क्रिकेटचा महासंग्राम आणि आपल्याकडे सुद्धा टुर्नामेंट आहेत, तर तुम्ही सहभाग नक्की घ्या टुर्नामेंटला. आणि आपलं युट्यूब चॅनल आहे छोटंसं tattoo Chahawala म्हणून, तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नक्कीच. या सर्व खेळाडूंसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब आपल्या संघासाठी.